नागपूरमध्ये आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते आहे आणि त्याच्यामुळे राज्यभरातील सगळेच महत्त्वाचे नेते सध्या नागपुरामध्ये आहे. आणि असं असताना एक गुप्तचर संघटनांकडून जी माहिती मिळालेली आहे ते म्हणजे नागपूर जे आहे ते सध्या हाय अलर्टवरती आहे. आणि आपण पाहत आहोत की या ठिकाणी आपण विधान भवनाच्या परिसरामध्ये आहोत आणि याच ठिकाणी ऑपरेशन सिंदूर नंतर Jaish-e-Mohammed यांच्याकडून खरं तर घातपाताचा धोका असल्याचा एक इशारा जो आहे तो खरं तर देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळे सध्या नागपूर जी आपली उपराजधानी आहे ती सध्या हाय अलर्टवरती आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन आहेतच, मात्र त्याच्यासोबत आर एस एसचं मुख्यालय असेल, रेशीमबाग असेल किंवा विविध धार्मिक जी स्थळं आहेत ती सुद्धा खरं तर नागपूरमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे नागपूरमध्ये कायमच जे ते आपल्याला अनेक ठिकाणी गर्दी पाहायला मिळत असते. आणि अशा वेळी विधान भवनामध्ये खरं तर मोठा एक बंदोबस्त जो होतोय तो पोलिसांनी खरं तर लावलेला आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर बॉम्ब शोधक जे पथक आहे ते खरं तर या ठिकाणी आहे, सीसीटीव्ही आहेत, परत ड्रोनच्या द्वारे खरं तर नजर ठेवली जाणार आहे. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहत आहोत की एक मोठा फौजफाटा पोलिसांचा तो खरं तर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. वेगवेगळ्या तुकड्या ज्या आहेत त्या खरं तर नागपूरमध्ये बोलवण्यात आलेल्या आहेत आणि विविध धार्मिक स्थळं सुद्धा आहेत. आणि अशाच परिस्थितीमध्ये आपण पाहत आहोत की आता नागपूरमधली पोलीस जी यंत्रणा आहे ती सध्या अलर्ट मोडवरती आहे. मात्र जशा पद्धतीने एक धमकीचा जो एक इशारा आलेला आहे त्याच्यानंतर आता संपूर्ण यंत्रणा जी आहे ती सध्या हाय अलर्टवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.